डॉमधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हिंदूंवर झिजिया कर लावण्याचं काम केलं काशी विश्वनाथचा मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा आबू आजमी मी या ठिकाणी करतो हे कुत्ते कुत्ते देश होतो कुठे ज्या वेळेला काशी विश्वनाथ च उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होत त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळे त्यावेळेला औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि आपलो आज त्या औरंगजेबाचं कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल विधिमंडळाचं सस्पेंड करा ही माझी मागणी अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एमआयएम चे आमदार या ठिकाणी म्हटले होते की देश मे होगा तो वंदे मातरम कहना होगा तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र रचले की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इतकी हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी कला जाती मथुरा में मस्जिद बनती एक छत्रपती ना होते सुलत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्याने औरंगजेबाची अवलाद करत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय त्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना वाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष महोदय हे सभागृह आहे हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा बरं झालं सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मध्ये ते निषेधार्य आहे म्हणून आबो आदमीवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तीने जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग नॉटी होता जो औरंग्या आपल्या आप बापाला जेल मध्ये टाकणारा दारा शुकोला मारणारा त्याच उदात तिघ होऊ शकतं तर आज निर्णय केला पाहिजे औरंगेजी ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंग्याने या राज्यामध्ये अध्यक्षरावस छावा चित्रपट त्यांनी पाहिला इतिहास ऐकला आणि अध्यक्षरावस ज्यांनी झिजिया कळवला हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी खुलीसाठी मनात पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्म चक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्याने अशा विचाराचे तुकड़े, तुकड़े करा। त्या वातावरणामध्ये जाऊन औरंग्याच्या दरबारात म्हणायचा की दरबार आवाज दख्खन का है आज आम्ही तर लोकशाहीमध्ये आहोत त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे